शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या शेतात कांदा पीक आहे, किती दिवसाचा असू द्या, ही तातडीची आणि महत्वाची फवारणी तुम्हाला करणंच गरजेचं आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. झालंय काय, दोन ते चार दिवसामध्ये अतिशय खराब वातावरण आपल्या कांदा पिकामध्ये दिसून येत आहे. शेंडे पिवळे पडलेले दिसून येत आहे, पाती वाकडे तिकडे झालेली आहे, करपा परिस्थिती येऊ शकते काय. विशेष म्हणजे पातींच्या गावामध्ये पाहिलं तर आपल्याला मावा जास्त प्रमाणात दिसून येत आहे. मग करायचं तरी काय, तर कांदा लागवडपासून तर किती दिवसापर्यंत कांदा असू द्या, ही तातडीची महत्वाची फवारणी करायची. फवारणी करतेवेळी आपल्याला महत्वाचं आणि एक स्वस्तात मस्त असं बुरशीनाशक निवडणं गरजेचं आहे. हे बुरशीनाशक घेतेवेळी आपल्याला काय करायचं आहे, अदामाचं कस्टुडिया प्रति पंपासाठी पंचवीस ते तीस मिली आणि प्रति एकरसाठी अडीचशे ते तीनशे ग्रॅम मिली याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. तर यामध्ये आपली पात आहे ना, तर ही टकाटक आणि चकाचक दिसून आली पाहिजे, त्याचबरोबर दांडमान पोगर पातींचा जास्त प्रमाणे दिसला पाहिजे. मग यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, कॅल्फॉस फ्रँकोचं प्रतिपंपासाठी पन्नास मिली किंवा तुम्हाला कॅल्फॉस उपलब्ध होत नाही तर तुम्ही सेनिफॉस प्रतिपंपासाठी पन्नास मिली याप्रमाणे घेऊ शकता. यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, तर टक्कर देणारी दोन महत्वाची कीटकनाशके. आता ही कोणती घ्याल, तर पहिलं प्रोपेक्ट सुपर, तर यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे फीमा सल्फर मिलचं, यामध्ये फिप्रोनिल प्लस इमिडाक्लोप्रिड हे दोन घटक बघायला मिळतात. प्रति एकरसाठी शंभर ग्रॅम आणि प्रति पंपासाठी घ्यायचं आहे फक्त आपल्याला सहा ते सात ग्रॅम याप्रमाणे. अशा पद्धतीने तुम्ही हे नियोजन करणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ही फवारणी तर करायची आहे, पण मी तुम्हाला निवडकच ही फवारणी सांगितलेली आहे, हीच उपलब्ध करा करा पण कधी करायची, काय करायचं आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. पाणी भरून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ओल्या रानात याची फवारणी करा किंवा आधी पाणी भरायच्या आधी एक तास फवारणी करा, दोन तास फवारणी करा आणि फवारणी झाल्यानंतर दोन तास जाऊ द्या, त्याच्यानंतर पाणी भरायला सुरुवात करा. नंबर एक रिझल्ट तुम्हाला तुमच्या कांदा पिकामध्ये आलेला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या ह्या बदलत्या वातावरणामध्ये दवधुक, करपा परिस्थिती, शेंडे पिवळे पडणे, गाभ्यात मावा, मग कशा पद्धतीने नियोजन कराल, तर ह्या अशा पद्धतीने फवारणीमध्ये नियोजन करा. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.